मला वाटायचं आपलं वजन लय वाढायला लागलं. मंत्रीपद गेलं, गाडीवालं बी गेलं आणि गाड्या बी गेला, मी एकटाच राहिलो. पहिलं गडी मला 1-1 वाजेस्तोवर फोन करायचे, मी उचलायचा. आता मी फोन केला तर गडी उचली ना झाली ती. हे लय वाईट. हळवणकर साहेब, दुसरं सरकार आलं आणि मी मुंबईवरनं गावाकडे आलो गाडीतनं बसून. बॅग एक होती वर टाकली, थोड्या वेळानं खुर्ची टाकून रस्त्यावर बसलो. नेहमी सारखा माझ्या ध्यानातच नाही आपलं गेलंय सामान म्हणून. आणि खुर्ची टाकून बसलो. रस्त्यानं जाणाऱ्या येणाऱ्या गाडीचा माझ्या उजेड पडला की मला वाटायचं गडी आपल्याकडेच यायला लागला.